नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता सुभेदारांनी मिळून प्रियाला धारेवर धरलेलं असतं, कारण तिचा आजचा कारनामा अगदी सगळ्यांसमोर उघड झालेला असतो आणि त्यानंतर मात्र तिची अवस्था अत्यंत बिकट झालेली असते. तिला आता कुठे तोंड लपवू, कुठे तोंड दाखवू अशी अवस्था तिची झाल्यामुळे आता ती घाबरून थेट घराबाहेर निघण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला आता थेट अर्जुनचं लक्ष या प्रियावर जातं. प्रिया हळूच कोपऱ्यातून मागच्या दरवाजापर्यंत पोहोचलेली असते आणि थेट मागे दरवाजाच्या बाहेर उभे असलेला चैतन्य लगेचच आता प्रियाने दार उघडल्यावर समोर उभा राहून हसत असतो. म्हणत असतो, काय हो मॅडम, हाच दरवाजा बरा निवडला तुम्ही पळण्यासाठी. बरोबर आहे, बरोबर आहे. समोरच्या दरवाजाने जायला तुमच्याकडे तोंडच उरलेलं नाहीये ना. आता तोंड काळं व्हायची वाट बघायची का आम्ही तुमची? आणि अशातच आता प्रिया चैतन्याला बोलू लागते, चैतन्य काय बोलतोयस तू? हे डोक्यावर पडलायस का तू? माझ्याशी बोलतोयस, या घराच्या सुनेशी. त्यावर आता चैतन्य म्हणत असतो, अगं लाज वाटते मला, लाज वाटते माझ्या मित्राला, तू या घरची सून आहे असा विचार करताना. त्यावर आता थेट प्रिया म्हणत असते, एकच कानाखाली खेचीन चांगलाच गार पडशील. त्यावर आता कानाखाली खेचण्याचा प्रयत्न करणाऱ्या प्रियाचा हात मागून थेट सायलीने धरलेला असतो आणि सायलीने प्रियाला गचाक्कन आपल्या बाजूने वळवलेलं असतं. अचानकपणे असं घडल्यामुळे प्रिया चांगलीच हादरते आणि लगेचच आता सायली बोलू लागते, तुझी हिंमत कशी झाली चैतन्य भाऊजींशी असं बोलायची? आणि बोललीस तर बोललीस आणि वर हात उचलतेस तू. आता मात्र तुझा हा हात मुळासकट उपटल्याशिवाय मी शांत बसणार नाही, असं बोलून सायलीने आता प्रियाचा हात पिरगळायला म्हणजेच मुरगळायला सुरुवात केलेली असते. आता ही सायली हे काम करत असताना प्रिया, अगं सायली काय करतेस तू, अगं दुखतंय ना, अगं सायली, असं विवळण्याचं नाटक करत असते. त्याच दरम्यान आपण पाहतोय सायली म्हणत असते, नाही हा नाही प्रिया, कितीही नाटकं केलीस तरी मी तुला आज सोडणार नाहीये, कारण तुझा नालायकपणा अक्षरशः सगळ्यांसमोर येऊन दिसला आहे. आता तुझी वाटच लावते मी. तेवढ्यात आपण पाहतोय आता मागून कल्पना पुढे येते. ती बोलू लागते, काय गं जास्त शहाणपणा करतेस तू? या घरात तू सून म्हणून आली आहेस ना, मग त्याचं भान ठेवायचं आणि लक्षात ठेव, तुला जर आम्ही जास्त किंमत देतो ना ते फक्त प्रतिमा आणि रविराज भाऊजी यांच्याकडे बघूनच, नाहीतर तुझी काडीचीही किंमत या घरात नाहीये. आज जो प्रकार केलायस ना तू, त्या प्रकारानंतर जर माझ्या मुलीला काही त्रास झाला असता ना तर मात्र उभी उभी फोडली असती तुला मी, असं आता कल्पनाने थेट प्रियाला म्हटलेलं असतं. आणि आजच्या कल्पनाच्या बोलण्यामध्ये वेगळीच अशी तीव्र चीड दिसत असते. आणि अशातच आता प्रिया बोलू लागते, आई आई चुकले मी, प्लीज मी जे काही केलं ते माझ्या मनापासून नाही केलं. त्यावर आता सायली म्हणत असते, आता उडवा उडवीची उत्तरं देऊ नकोस. खरं बघायला गेलं तर तुझ्या मनात कधीच चांगलं नसतं. दुसरा विषय चांगला विचार करण्याचा तुझ्या मनात कुवतच नाहीये, असं तसं सायलीने आता थेट या प्रियाला म्हटलेलं असतं. आणि अशातच आता थेट आपण पाहतोय पूर्णाजीने कल्पना आणि सायलीला असं म्हटलेलं असतं की आत्ताच्या आत्ता हिला थेट घराबाहेर ढकलून द्या आणि अशा पद्धतीने ढकला ना की पुन्हाही या घराकडे कधीच येण्याचा विचार करायला नको. त्यावर लगेचच आता प्रिया लढल्याचं नाटक करू लागते. ती म्हणत असते, पूर्णाजी असं कसं बोलू शकतेस तू? अगं नात आहे मी तुझी, अगं जरा तरी विचार कर, आईला काय वाटेल? त्यावर लगेचच आता पूर्णाजी बोलू लागते, माझ्या प्रतिमाला काय वाटेल याचा विचार तू करू नको. याचा विचार जर तू करत असशील ना तर तो आधी करायला हवा होतास, जेव्हा माझ्या नातीच्या म्हणजेच अस्मिताच्या पायाखाली तेल घालून तिला पाडण्याचा विचार केलास तू. त्यावर मात्र प्रिया म्हणत असते, पूर्णाजी जाऊ दे ना ग, ते सगळं चुकून झालं. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट अस्मिता तिथे आलेली असते आणि ती हळूहळू चालत येत असते. ती म्हणत असते, पूर्णाजी आज मात्र या प्रियाला कोणत्याही प्रकारे कोणतीच माफी मिळायला नकोय. परत आपण पाहतोय आता अर्जुन बोलू लागतो, अगं हे अस्मिताई, तुला आता काळजी करायची गरजच नाहीये. या प्रियाला आता या क्षणापासून आपल्या घरामध्ये स्थान नाहीये. पूर्णाजीने आताच आईला आणि थेट सायलींना सांगितलं आहे की हिला धक्के मारून घरातून हाकलून द्या. आता मी त्याचीच वाट बघतोय, कधी एकदा हिला या घरातून धक्के मारून बाहेर काढतायत, कारण हिच्यासारखी घाण आपल्या घरात नकोयच, हेच सगळ्या घराला घाणेरडं करत आहे. असं म्हटल्यावर लगेचच आपण पाहतोय अश्विन पुढे आलेला असतो. तो म्हणत असतो, अरे दादा काय बोलतोस तू हे? तू माझ्या बायकोविषयी असं बोलताना तुला काहीच कसं वाटत नाही? त्यावर आता अश्विन आपल्या बाजूने बोलतोय हे पाहून आता प्रियाला खूप बरं वाटतं. आणि मग प्रिया म्हणत असते, बघ ना बेबी, मला सगळे घरातून बाहेर काढायला बघतायत, तुझाही अधिकार या घरात नाहीये का? आणि अशातच आता अश्विन म्हणत असतो, का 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 नाहीये अधिकार? मीही या घराचा मुलगा आहे, माझाही पन्नास टक्के अधिकार या घरावर आहेच आणि त्यामुळे मी सांगेन तसंच झालं पाहिजे. आणि अशातच आता कल्पना, अर्जुन, प्रताप, पूर्णाजी, सायली सगळेच आता अश्विनकडे वेगळ्या नजरेने पाहत असतात की अश्विन खरंच बदलला आहे.
असा कसा वागू शकतो तो? आणि अशातच आपण पाहतोय आता प्रताप म्हणत असतात, अश्विन डोकं ठिकाणावर आहे का तुझं? या घरात अजूनही पूर्णा जी जिवंत आहे म्हटलं आणि ती असेपर्यंत सगळं कानून कारभार तिच्या हातातच आहे. ती बोलणार तसंच होणार. तुम्हा कोणाला पटत नसेल तर त्याने आपापला निर्णय घ्यावा. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट अश्विन म्हणत असतो, अहो बाबा मी काय म्हणतोय ते समजून तर घ्या. आणि अशातच आता थेट पूर्णाजी बोलू लागते, काय म्हणायचं काय अश्विन तुला? आणि तेवढ्यात अश्विन म्हणत असतो, अगं आजी मला हे म्हणायचं आहे की या घरावर माझाही अधिकार आहे, माझंही मत विचारात घेतलं पाहिजे. तर माझं मत असं आहे की तुम्ही जो घेतलेला निर्णय आहे ना त्या निर्णयाला माझाही सपोर्ट आहे. या प्रियाला तुम्ही सगळे धक्के मारून घराबाहेर काढणार असाल ना तर मीही हिच्या पेकाट्यात लात घालून हिला कायमस्वरूपी हाकलून द्यायला तयार आहे आणि हिच्याकडनं मला घटस्फोट हवाय. हिच्यासारखी बायको जर माझ्या भाग्यात असेल ना तर माझ्या भाग्याचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाहीये. कारण माझ्या बहिणीला, अक्षरशः गरोदर बहिणीला ती पाडण्याचा विचार करते. याच्यावरूनच सिद्ध होत आहे की तिच्यात किती नालायकपणा भरलाय. हे वाक्य ऐकल्यावर आता प्रिया म्हणत असते, अश्विन हे सगळं खोटं आहे, हे लोक मला अडकवण्याचा प्रयत्न करतायत. आता हे वाक्य ऐकल्यावर अश्विन म्हणत असतो असं. आणि तेवढ्यात आता सायलीने एक व्हिडिओ अश्विनला दाखवलेला असतो. त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट असं दिसत आहे की ही जी प्रिया आहे ती बरोबर शिड्याच्या बाजूला तेल टाकत होती, जेणेकरून तिथनं अस्मिता आली की तिचा पाय सरला तर ती दानकन आपटेल. आणि अशातच आता तो व्हिडिओ पाहून प्रिया चांगलीच हादरते. अश्विन लगेचच मागचा पुढचा विचार न करता प्रियाच्या सणसणीत कानाखाली देत तिला तिथून ढकलून देतो आणि तो बोलू लागतो, लाज वाटते मला, कधी काही तुझ्यावर प्रेम करण्याचा विचार केला, कधी काही तुला आपलं बनवण्याचा विचार केला, कधी काही तुझ्याशी लग्नाला तयार झालो. आणि अशातच आता थेट सायली म्हणत असते, अश्विन भाऊजी आता तुम्ही हिचा विचार मनातून काढा. मी तुम्हाला सांगते ना, तुमच्या भाग्यामध्ये हिच्यापेक्षाही दहापट चांगली पोरगी भेटेल. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये असं काही होऊ शकतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.